yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. माजी मंत्री सावंत बंधूंच्या दबाव तंत्राकडे एकनाथ शिंदेंचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आपल्याला विश्वासात न घेता शिवसेनेचे पदाधिकारी निवडले गेले हा मुद्दा पकडून शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे Solapur जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिलाय. एवढेच नव्हे तर त्यांच्या जवळपास 32 समर्थकांना त्यांनी राजीनामे देण्यास भाग पाडले. तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आले. तसेच सावंत बंधूंची किंमत सध्याच्या शासनामध्ये नाही, त्यामुळे ते अस्वस्थ आहेत. मंत्रिमंडळात घेण्यासाठी सावंत यांची वारंवार एकनाथ शिंदे यांच्याकडे धडपड सुरू आहे. मात्र त्यांच्या दबाव तंत्राला आणि प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्यासह 32 पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या राजीनामा तंत्राला एकनाथ शिंदे यांनी भीक घातली नाही. मात्र आता सावंत गटामध्ये अस्वस्थता पसरली असून त्यांना भाजपकडून ऑफर असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे सावंत बंधूंचे काय होणार याबाबत Solapur आणि धाराशिव जिल्ह्यात चर्चा सुरू झाली असून त्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागले आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांचे सोलापुरातील कार्यकर्ते शरणू हांडे यांना अपहरण करून मारहाण. रात्री कर्नाटकातील झळकीमधून हांडे यांना आणले सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, त्यांच्यावर उपचार सुरू. अपहरण करणाऱ्या चौघांना पोलिसांनी केली अटक. Solapur शहरात शुक्रवारी पहाटे झाला दमदार पाऊस. सलग दुसऱ्या दिवशीही पाऊस, रस्त्यांची झाली चाळण. Solapur शहरातील लकी चौकात असणाऱ्या हॉटेल अजिंक्य समोरील झाडाची फांदी तुटल्याने हॉटेल मालकाच्या ओमनी कारचे झाले नुकसान.
Solapur शहरातील लकी चौकातील हॉटेल अजिंक्य प्युअर व्हेज यांच्या समोरील ही ओमनी कार झाडाचा फांदा तुटल्यामुळं अशा पद्धतीनं दोन तुकडे झालेले आहेत या कारचे.
Solapur शहरातील सिद्धेश्वर तलाव पावसामुळे काठोकाठ भरला. खंदक बागेतून सोडून देण्यात आले मोठ्या प्रमाणावर पाणी. पावसामुळे Solapur शहरातील अनेक रस्ते झाले धोकादायक. देसाईनगर नई जिंदगी येथील अहिल उस्मान शेख याचा ड्रेनेजमध्ये आढळला मृतदेह.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. Creta, Venue, Alcazar car petrol आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300. Lords ply and laminates. आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
Solapur महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी लागणार 1293 EVM machine आणि निवडणुकीसाठी असणार 1175 मतदान केंद्रे. आयुक्त सचिन ओंबासे यांनी विभागीय आयुक्तांना सादर केली माहिती. Solapur जिल्ह्यातील सर्व न्यायालयांत 13 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन. जिल्ह्यातील जास्तीत जास्त पक्षकारांनी प्रकरणे तडजोडीने मिटवण्याबाबत लोक अदालतीमध्ये सहभागी व्हावे. सोलापुरात उद्या निघणार मार्कंडेय रथोत्सवाची मिरवणूक. मार्कंडेय मंदिरात सुरू आहे जय्यत तयारी. उत्तराखंडमध्ये Maharashtra चे अद्याप 150 पर्यटक अडकलेलेच. तिथे अडकलेले सोलापूरचे चौघे जण 3 दिवसानंतर सोलापुरात येणार. आज नारळी पौर्णिमा तर उद्या होणार रक्षाबंधनाचा सण. ग्रामसभा न घेता ती झाल्याचे बोगस दाखवून बिअर बार व परमिट रूमसाठी ना हरकत प्रमाणपत्र दिल्याप्रकरणी मोहोळ तालुक्यातील एणकीचे सरपंच पोपटराव जाधव यांना पदावरून हटवले. विभागीय आयुक्तांचा आदेश. अक्कलकोटमधील विजयनगरमध्ये श्रीशैल चनशेट्टी यांच्या घरात भर दिवसा तब्बल 12.5 तोळे सोन्याची झाली चोरी. तुळजापुरातील कार्यक्रमात मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून ड्रग्ज आरोपी विनोद गंगणेचा सत्कार. नो कॉरिडॉर नो डीपी चा नारा देत पंढरीत लाडक्या बहिणी रस्त्यावर. बाधित गावातील महिलांचे सरकारच्या विरोधात आंदोलन.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur. लोकांच्या आग्रहास्तव योजनेला देण्यात आली मुदतवाढ. ब्रह्मसुमित्रा पतसंस्थेत आकर्षक अशा ठेव योजना. 365 दिवसांसाठी 1 लाख रुपये गुंतवा व मुदती अंती 1,10,516 रुपये मिळवा. 1 लाख रुपये गुंतवा व 180 दिवसांनी 1,05,054 रुपये मिळवा. एक वर्षासाठी 1 लाख रुपये गुंतवा व दरमहा 826 रुपये मिळवा. मर्यादित कालावधीसाठी सभासद होणे आवश्यक. नोंदणीकृत कार्यालय 7 अ, नाथ रेसिडेन्सी, मुरारजी पेठ, Solapur. संपर्क 9405120278.
बोगस शालार्थ प्रकरणांच्या चौकशीसाठी SIT, विभागीय आयुक्त पुलकुंडवार असणार पथक प्रमुख. शालार्थ ID गैरव्यवहार प्रकरणात अनेक अधिकाऱ्यांना अटक झाल्यामुळे आजपासून राज्यभर Maharashtra शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेचे बेमुदत रजा आंदोलन. अभिनेते आणि पर्यावरणप्रेमी सयाजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचवडमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. धरणग्रस्तांना मिळणार हक्काचे प्रॉपर्टी कार्ड, 42 गावातील 5000 कुटुंबासाठी कायदेशीर पुरावा, सुहास मापारी अप्पर जिल्हाधिकारी यांची माहिती. कबुतरांना अन्न पाणी देण्यावर पुढील सुनावणी होईपर्यंत बंदी कायम असल्याचे हायकोर्टाने दिले आदेश.
Kia, movement that inspires.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, गरजू पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, कर्जमाफीसाठी समिती नियुक्त, अहवाल आल्यानंतर अंतिम निर्णय. निवडणूक आयोग म्हणतोय VVPATमुळे मतदान प्रक्रियेस वेळ लागतोय आणि भाजपकडून वेळ लागू नये म्हणून EVMचा आग्रह. निवडणूक आयोगासह भाजपवर विरोधकांचा जोरदार हल्लाबोल.
ट्रम्प यांनी भारतावर 50% टॅरिफ लावून 8 तास उलटले नाहीत तोपर्यंत आणखी एक निर्बंध लादण्याची धमकी. अमेरिकेने भारतावर लादला 50% टॅरिफ, तेवढाच टॅरिफ अमेरिकेतून भारतात आयात होणाऱ्या वस्तूंवर लावण्याबाबत चेंबर्स ऑफ ट्रेड अँड इंडस्ट्रीजने पंतप्रधान मोदींना पाठवले पत्र. ब्राझीलच्या राष्ट्रपतींचा पंतप्रधान नरेंद्र मोदींशी संवाद, म्हणाले होते मी ट्रम्पशी नाही तर मोदींशी बोलेन. नेतन्याहू यांनी टॅरिफवर भारताला दिला पाठिंबा.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.